नागोरी मुस्लिम इजगड जमा ट्रस्टच्या मालकीची नेहरू इथे जागेवर असलेली संरक्षण भिंत पाळण्याकरिता महानगरपालिकेचे अधिकारी श्री बल्लाळ व त्याचे सहकारी हे सगळे इथं आले असतात आणि सदरची भिंत पाळू नये ही आमची मागणी आहे कारण ती जी जागा आहे आमच्या मालकीची आहे आणि आम्ही ती ताँग भिंत ताँग स चाळीस वर्षपूर्वी मालकीने बांधलेली आहे पण ती भिंत काही नवीन नाही ती भिन परवानगी आहे असं हे आहेत याच कारणाने ते तोळायला आले होते तथापि आम्ही महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगचे अध्यक्ष श्री प्यारे झिया साहेब यांच्याकडे याची तक्रार केली त्यांनी तात्काळ त्याला स्थगिती दिली आणि सुनावणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सदर भिंत संरक्षण भिंत पाळण्याबाबत आब कुठलीही कारवाई करू नये असा त्यांनी आदेश दिला तथापि आयुक्तांचे मनत काय आहेत मला माहीत नाही आयुक्तांना आम्ही फोन लावत होतो आयुक्त काय फोन उचलत नाही आम्ही कलेक्टर ऑफिस उपजिल्हाधिकाऱ्यांच्या इथं पण फोन लावला आणि स सदरची ऑर्डर जी आहे या दिलेल्या आदेशाप्रमाणे कारवाई करावी अशी आलेल्या अधिकाऱ्यांना आम्ही वारंवार विनंती करत होतो तथापि सदरचे अधिकारी ऐकण्याचे मनस्थीत नव्हते मग त्यानंतर आम्ही एकशे बारावर फोन करून ए पोलीस डिपार्टमेंटला कळवलं का आमच्याकडे ऑर्डर आहेत तरी हे लोक बळजबरीने ताकदीच्या जोरावर आमची भिंत पाडायचा प्रयत्न करतायत इथं जर कधी मागं काय वातावरण बिघडलं तर याची सर्व सर्व जबाबदारी महानगरपालिकेचे मा, अधिकारी यांची राहील अशी आम्ही वारंवार त्यांच्याकडे मागणी व विनंती करत होतो शेवटी आयोगाने त्यांना फोन लावून सांगितलं ला का आम्ही स्थगिती दिलेली आहे तुम्ही त्याच्यावर कुठलीही कारवाई करू नका आता आलेल्या अधिकाऱ्यांनी आम्हाला असं सुचवलं की उद्या तुम्ही आयुक्तांची भेट घ्या या विषयावर चर्चा करा आणि मार्ग काढा आणि आम्ही उद्या आयुक्तांना भेटणार आहोत सगळं आमचे कागदपत्र दाखवणार आहोत आम्हाला मिळालेला स्टे आम्हाला मिळालेली स्थगितीचे आदेश आम्ही त्यांना दाखवणार आणि पुढची भविष्य वर आणि पुढं आम्हाला काय कारवाई करायची आणि कशी करायची हे आम्ही ठरवणार धन्यवाद